नाही नाही, बोला की, कसं झालं विचारा तुम्ही.
सांगा सर, घटना काय घटना?
नाही, घटना फिर्यादीनं पोलीस स्टेशन बिलोलीला तोंडी खबर दिली की माझाच मुलगा आणि पुन्हा एक इसम घरचे दागिने वगैरे जवळजवळ मी मोजले नाही तितके 500 ग्रामच्या वरही असावेत असे खबर लागतात. आम्ही वायरलेसवरून सगळ्या पोलीस स्टेशनला माहिती दिली, नाकेबंदी केली. ती खबर विशेष म्हणजे नरसीकडे गेल्याची मोटरसायकलची माहिती दिली आणि त्यावरून नरसीहून निघाल्याची बातमी मिळताच ह्या मुखेड पोलीस स्टेशनच्या जाम चौकीवाल्याने ही खबर ऐकली तर लगेच मोटरसायकल नंबर 5391 आणि तो इसम पकडला गेला. त्यावरून आम्ही फिर्यादीला घेऊन पेट्रोलिंग करीत असताना जाम चौकी गाठली आणि त्याच्याजवळ जवळजवळ ते दागिने जवळजवळ 1,98,000 नगदी आणि 1.5 किलो सोनं इतकं ऐवज घेऊन तो पळून जाऊ लागला. तो पकडला गेला आणि त्याला तात्काळ वायरलेसवर वरिष्ठांना माहिती दिली. पकडून पोलीस स्टेशन या आधी पकडल्याने इथं नोंद करून बिलोलीला आता कायदेशीर तक्रार होईल.
फिर्यादी आरोपी एकाच घरचे?
एकाच घरी, बाप लेकच. फिर्यादी बाप आहे, मुलगा काहीतरी आता मनात विकळीसपणा आला.
काय कारण होतं सर, म्हणजे काय कारण सांगितलं?
कारण अजून काही समजलं नाही, पण ते 2 दिवसापासून त्याचं काहीतरी चाललंय आणि त्याला दुसरा व्यापार टाकायचा म्हणून भरून ते नियत खराब झाली आणि त्याला घेऊन जातो.
घरातील रक्कम. धन्यवाद. तुमचं नाव काय सर? नाव?
टी के शिंदे, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन बिलोली.
तात्याराव किशनराव शिंदे.
वरिष्ठ पोलीस निरीक्षक.